श्री नवनाथ ग्रंथ कथासार अध्याय अवस्था श्री श्री गणेशाय गुरु कथासारच्छांना गर्भगिरीवर ठेवून गोरक्षणा त्यांच्या अनुराजने तीर्थयात्रा करी थिंडू लागला काही दिवसांनी तो गिरनार पर्वतावर गेला तेथे ते दत्तप्रभूंची भेट घेतली त्यांना आदराने वंदन केले आणि मच्छिंद्रनाथाचे कुशल वृत्त सांगितले त्या भेटी दत्तप्रभू त्याला भरतरीच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली आणि त्याला शोकमुक्त करून नाथपंथात आणण्याची आज्ञा केली त्या जबाबदारीचा स्वीकार करून गोरक्षाने त्यांचा निरोप घेतला आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने अल्पावधीतच अवंती जाऊन पोहोचला तेथील स्मशानामध्ये भरतरीचा अस्थिपंजर देह आणि पत्नीसाठी चाललेली त्याची तडफड पाहून तोही हळळला त्याला शब्दीक उपदेश करून काहीही साध्य होणार नाही हे लक्षात घेऊ तो बाजारात गेला तेथे एक मडकी विकत घेतली त्याच्यावर रंगकाम करून ते चांगले चमकवले त्याचे बाटली असे नाव ठेवले ते सुशोभित मडकी घेऊन तो पुन्हा स्मशानात गेला तेथे भरतरी समोर चालत जाताना ठेच लागून खाली पडला त्यामुळे मडके फुटले ते पाहून गोरक्षाने हंबरडा फोडला मडक्याचे तुकडे गोळा करीत गगनभेरी आक्रोश करू लागला तेव्हा त्याचा शोक पाहून भरतरीला हसू आले तो म्हणाला अरे गोसावड्या त्या दीडदमडीच्या वस्तूसाठी एक एवढा शोक कशाला करतोस मडकेस ते आज ना उद्या फुटणारच गोरक्ष म्हणाला माझे दुःख तुला काय कळणार ती बाटली माझी सर्वस्व होती तो नाही का पिंगलेसाठी या मसनवटीत झुरत आवसला आहेस म्हणजे मला येणारा प्रत्येक जीव आज ना उद्या म्हणणारच आहे हे तुला माहीत असून अरे मातीचे मडके आणि हाडा मांसांची स्त्री याची तुलना कशी करतो आणून देऊ शकतो त्याप्रमाणे पिंगला परत येईल काय गोरक्ष म्हणाला का नाही मी तुझ्या समोर हजारो पिंगला उभ्या करू शकतो यावर पैज लावतोस का बोल भरतरीचा त्यावर विश्वास बसला नाही तो हिरेला पेटला व म्हणाला तू तसे करू शकलास तर मी माझे सर्व राज्य तुला देण्याचे वचन देतो ते ऐकून गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाचे भस्म फेकता स्वर्गातून लक्षावधी पिंगला खाली उतरल्या आणि भरतरीला वेष्टून उभ्या राहिल्या ते पाहून भरतरी आचार्याने थक्क झाला त्या दृश्यातील खरे खोटेपणा पाहण्यासाठी त्याने त्यांच्यातील काही जणींना संसारातील गुप्त गोष्टी विचारल्या त्या पिंगलांनी त्यांच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली तेव्हा एक पिंगला त्याला उपदेश करत म्हणाली नात माझ्या दुखाने व्यतीत होऊन तुम्ही स्वतःला पण त्यातून काय लाभ झाला मी पती धर्माचे पालन करून स्वहित साधले तेव्हा तुम्हीही अशा स्वतःच्या मागे न लागता मोक्ष मार्गाचा अवलंब करून जीविताचे सार्थक करा ते एकूण भरतरीचे डोळे उघडले तो गोरक्षाच्या पाया पडण्यासाठी धावला पण त्याला तसे करू न देता त्याने त्याचा हात धरला व म्हणाला माझे गुरु मच्छिंद्रनाथ दत्त प्रभूंचे शिष्य आहेत आणि तुलाही त्यांनीच अनुग्रह आहे, आहे। म्हणून गुरुचा गुरु बंधू या नात्याने आणि दुसऱ्या क्षणी त्याचे भरतरीला नमस्कार केला त्यानंतर भरतरीची परीक्षा घेण्यासाठी तो म्हणाला आता तू काय करायचे ठरविले आहेस तुला पिंगले राजसुखाचा उपभोग घ्यायचा आहे भरतरी म्हणाला मी तुझे आचार्य योग सामर्थ्य पाहिले आणि माझा भवभ्रम गेला आता संसार सुख नको आणि ते कष्टही नको मी योगाभ्यास करीन पण तत्पूर्वी श्री गुरु दत्तात्रेयांची भेट घडवून मला धन्य कर तसेच माझे राजवैभव स्वीकारून मला मोकळा कर ते ऐकून गोरक्षाला परम संतोष वाटला मग भरतरीच्या सांगण्यावरून गोरक्षाने सर्व पिंगला अदृश्य केल्या आणि त्याच्या समवेत नगरात प्रवेशला तेथे विक्रमाची भेट घेऊन सर्व वृत्तांत निवेदन केला आणि पुढील कार्य ही सांगितले तेव्हा विक्रमाने त्याला भरतरीची प्रकृती पूर्ववृत्त होईल सहा महिने येथेच राहावे अशी विनंती केली पण तेथील वास्तव्यात भरतरीचे मन पालटले तर मोठीच पंचायत होईल असे सांगून गोरक्षाने त्याच्या प्रस्तावास नकार दिला इकडे भरतरी गोरक्षाबरोबर जाणार ही वार्ता राजवाड्यात पसरताच त्याच्या बायकांच्या आनंदावर विरजन पडले त्या, त्या गोरक्षाच्या नावाने बोटे मोडू लागल्या विक्रमांच्या गोरक्ष तीन दिवस राहिला चौथ्या दिवशी भरतरीला घेऊन तो जाण्यास निघाला तेव्हा विक्रमाने त्याची आनंदाने रवानगी केली त्या प्रसंगी त्याच्या स्त्रियांनी खूप आक्रोश केला पण कोणीही त्यांचे सांत्वन केले नाही काही अंतर गेल्यावर गोरक्ष त्याला म्हणाला राजवैभव ही एक अद्भुत गोष्ट आहे त्याच्या त्यागाने तुला अस्वस्थ वाटत असेल तर तू अजूनही मागावर घेऊ शकतोस त्यावर भर तरी म्हणाला मला, मला संसाराचा पुरता वीट आलेला आहे आता परत फिरणे नाही तेव्हा त्याचा निश्चय पाहण्यासाठी गोरक्षाने त्याला जतीची दीक्षा दिली आणि आपली जोळी त्याच्याकडे सोपवून त्याच्या स्त्रियांकडे भिक्षेसाठी पाठविले अलग निरंजन घोष करून तो तो अंतपुरात प्रवेशला तेव्हा त्याच्या स्त्रियांनी अनेक प्रकारे समजावून त्याला त्याच्या हेतूपासून व्रत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने क्रोधाने कुबडी उगारून हाकलून दिले आणि गोरक्षाकडे परतला ते पाहून गोरक्षाला त्याची संसारशक्ती नाहीशी झाल्याची खात्री पटली त्याने मंत्रयोगाने दत्तप्रभूंची भेट घेऊन सर्व व्रत सांगितले दत्तप्रभूंनी त्या दोघांना मोठ्या प्रेमाने जवळ घेतले